नमस्कार बंधू भगिनींनो, मांढरच्या काळूबाईविषयी असणारे समज गैरसमज दूर करण्यासाठी मी आता व्हिडिओंची एक सिरीज निर्माण करतोय. सिरियलप्रमाणे व्हिडिओ येत राहतील. यातला पहिला समज किंवा गैरसमज आहे, या विषयावरती मी हे व्हिडिओ घेत आहे. जे देवीचे भक्त असतील, मग ते कोणत्याही देवीचे असू देत किंवा काळूआईचे जे भक्त असतील, हे सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की जे गैरसमज दूर करण्याचे माझे काळूआईचे व्हिडिओ मी बनवतोय ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि आपल्या आईविषयी असणारे गैरसमज आणि भीती समाजामधून आपण काढून टाकायची आहे. या समज गैरसमजमधला पहिला भाग आहे, काळूआई करणीमधून आलेली आहे आणि काळूआईची करणी आहे. आता प्रश्न असा आहे की एखाद्याच्या अंगामध्ये वारं यायला चालू झालं तर ती व्यक्ती अशी बघते की ही देवी आपली आहे का, कारण देवामध्ये सुद्धा आपण आपलं परकं करत असतो. तर नाही, आम्ही या देवीला कधी जात नाही, आमच्या घरामध्ये हे देवी नाही आहे, मग ही देवी आमच्याकडे आली कशी? मग एखादा गादीधारक गुरु आपणास सांगतो की काळूआई करणीमधून तुमच्या पाठीमागं लावलेली आहे आणि ती करणीतून आलेली आहे, म्हणजे तुमच्या अंगात आलेला संचार हा करणीतून आहे. आणि दुसरा एक समज गैरसमज असा की काळूआई करणीतून पाठीमागं लावली जाते किंवा काळूआईची करणी केली जाते. आता मी हे बोलतोय कोणाविषयी की काळूबाईचं जे मूळ ठिकाण आहे वाईच्या उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावरती मांढरगड, मांढरदेवी काळूआई हिच्याविषयी बोलतोय मी. आणि गर्वानं सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, मी तिचा भक्त आहे, ती माझी आई आहे आणि मी तिचा मुलगा आहे. गर्वानं सांगतो, छातीवर हात ठेवून सांगतो. पहिला प्रश्न असा आहे की पार्वतीचे जे अवतार आहेत, जवळजवळ ढोबळ मनानं आपण विचार करायचा म्हटलं तर देवीचे सर्व अवतार जवळजवळ पार्वतीचे आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी ती वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट झाली आणि त्या त्या ठिकाणी तिला वेगवेगळं नाव दिलं गेलं. जसं की तुळजाभवानी असेल, महालक्ष्मी असेल, येडेश्वरी असेल, काळेश्वरी असेल, महाकाली असेल, असे वेगवेगळे अवतार झाले. म्हणजे जसं एकच हिरो वेगवेगळ्या पिक्चरमध्ये वेगवेगळ्या रोलमध्ये काम करत असतो. जसं की अमिताभ बच्चन एका हिरोमध्ये एक काम, एका पिक्चरमध्ये एक काम करतोय तर दुसऱ्या पिक्चरमध्ये दुसरं काम करतोय, वेगवेगळा रोल निभावतोय. त्याचप्रमाणे शिवपत्नी पार्वती, मग तिला तुम्ही सती म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, बरंच काय काय म्हणा, काय अडचण येत नाही मला. शिवपत्नीचे हे अवतार आहेत. बंधू भगिनींनो, तुम्ही हा शब्द कधी ऐकला नसेल की तुळजाभवानी करणीतून आलेली आहे, महालक्ष्मीची करणी तुमच्यावर केलेली आहे. हा कधी शब्द नाही ऐकणार तुम्ही, कोणता गादीतारक असा बोलणारही नाही. परंतु माझ्या काळेश्वरीविषयी बोलताना हे बोललं जातं की काळेश्वरी काळूबाई करणीतून आलेले आहे. पहिला विषय असा आहे की काळेश्वरी आहे कोण हे जर तुम्ही जाणून घेतलं तर तिच्याविषयी असणारे गैरसमज देखील दूर होतील. मुळात मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काळूबाई हा शब्द अपभ्रंश झालेला आहे. ती काळूबाई नसून ती साक्षात महाकाली आहे. बाहेरच्या राज्यात बंगाल प्रांतामध्ये आईला माता म्हणलं जातं आणि काली माता. परंतु हा शब्द ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आला त्यावेळेला कालीला आपण काळू केलं आणि माताला म्हणजे आईला आपण आई किंवा बाई म्हणतो, त्या दृष्टिकोनातून हे काळूबाई शब्द प्रचलित झाला. आता जर विचार करायचं म्हटलं तर इतर देवींचे अवतार आणि काळूबाईचा अवतार म्हणजे महाकालीचा अवतार यामध्ये फरक आहे. काय फरक आहे की हा जो अवतार आहे महाकालीचा अतिरौद्र रूप धारण केलेला आहे. अक्षरशः फोटोमध्ये कालीमातेचे चित्र पाहताना सुद्धा अनेक लोक घाबरतात, छोटी छोटी मुलं देखील घाबरतात. इतका उग्र अतिभयंकर असा अवतार आहे. आणि या अवतारामध्ये तिनं मग रक्तबीज राक्षसाचा वध केला, त्याचं रक्त पिलं, कारण त्याचा रक्ताचा थेंब जमिनीवरती पडला तर त्यातून असंख्य राक्षस निर्माण व्हायचे. म्हणून कालीनं खपरामध्ये त्याचं रक्त साठवलं, ते प्राशन केलं, जमिनीवरती पडून दिलं नाही. सेम हाच विषय मांढरगडावरती देखील झालेला आहे. लाख्यासुराचं रक्त मांढरगडावरती खाली सांडलं की त्यातून असंख्य लाख्यासूर पैदा व्हायचे आणि काळेश्वरी मग तिचं रक्त प्राशन केलं तिनं आणि त्याचा पौष पौर्णिमेला वध केला. माझा सांगण्याचा अर्थ आहे की इतर देवी देवतांचे अवतार आणि कालीमातेचा अवतार ह्यामध्ये थोडासा फरक आहे. ज्यावेळेला कालीमाता राक्षसांच्या बरोबर युद्ध करत होते तेव्हा भगवान शिवशंकरांनी आपलं सैन्य कालीच्या मदतीला दिलेलं आहे.
आणि हे सैन्य होतं, युद्ध झाल्यानंतर काही सैन्य त्यातलं दगडगोट्यामध्ये विश्रांतीला बसलं आणि त्यातून चेडे गोटे निर्माण झाले. म्हणजे शिवाचं जे सैनिक आहे, पहिलं पाहिलं तर शिवाचं सैन्य म्हणजे उलट्या डोक्याचं, भूत प्रेत पिशाचे शाकिनी डाकिनी काकिनी कामिनी राक्षस ब्रह्म असे बरेच सैन्य त्यामध्ये आहे. आणि हे सैन्य कालीच्या मदतीला दिलं. आता काली कोण आहे? काली माता ही पार्वती आहे, शिवपत्नी आहे. जगदंबा कोण आहे? येडेश्वरी कोण आहे? हे सर्व तुम्ही तपासून पहा. ह्यात मी सांग पडत नाही की हे अवतार शिवपत्नीचे आहेत. मग तिनं तुळजापुरामध्ये जो अवतार घेतला त्याचं औचित्य वेगळं आहे, परंतु कालीचा अवतार हा महाभयंकर आहे. तुम्ही पाहिलं असेल की अक्षरशः कालीचा क्रोध शांत करण्यासाठी शिवाला देखील जमिनीवरती झोपावं लागलं होतं, हे पाहिलंय तुम्ही. त्यामुळं इथं आता मी थोडं उदाहरणासह तुम्हाला पटवून सांगतो. पोलीस डिपार्टमेंटचा एखादा अधिकारी आहे, शाळेमध्ये ज्या स्पर्धा झालेल्या आहेत त्याचं बक्षीस वितरण करण्यासाठी तो आलेला आहे, त्यावेळेला त्याचा अवतार वेगळा असेल, आरोपीला पकडताना त्याचा अवतार वेगळा असेल आणि प्रत्यक्षात आरोपीचं एन्काउंटर करताना त्याचा अवतार वेगळा असेल. त्याचप्रमाणे या देवींचे, देवी एकच, अंश एकच, आदिशक्तीचेच हे सगळे रूप, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अवतारात ते प्रकट झाले. आता प्रश्न इथं निर्माण होतो की काळुबाई करणीतून पाठवता येते का? उलट मीच तुम्हाला फिरून प्रश्न विचारतोय, काली माता भूत प्रेत पिशाचे चेडे गोटे आहे का? ती कोण आहे? साक्षात आदिशक्ती आहे. असा कोणत्या तांत्रिक आहे, असा कोणत्या तांत्रिकाचा बाप हे करू शकतो की तिला तंत्रविद्या करून तुमच्या पाठीमागं करणीतून संचारात येईल? नाही येणार. मग ती कशी आली? ती आली तुमच्या प्रेमाखातर. अहो मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एक ख्रिश्चन व्यक्ती आलेले, त्या स्त्रीच्या अंगात येते, एक मुस्लिम व्यक्ती तिच्या अंगात काळू आई येते. काळू आई हा अवतारच असा आहे, प्रेमाचा अवतार आहे आणि ईश्वरात मध्ये जात धर्म नाही, हा मनुष्यामध्ये आहे. त्यामुळं हा एक उग्र अवतार आहे. उग्र म्हणजे वाईट नाही आहे. एन्काउंटर करत असताना पोलीस हे आरोपीसाठी वाईट आहेत, सामान्य नागरिकासाठी नाही आहे. तसं माझी काळेश्वरी सैतानांच्यासाठी वाईट आहे, अधर्मानं वागणाऱ्या लोकांची वाईट आहे, दुसऱ्यांच्या इस्टेटे लुबडणारे, म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना लुबडणाऱ्या लोकांसाठी वाईट आहे, भक्तांसाठी नाही, सत्याच्या मार्गाने वागण्यासाठी नाही. परंतु मांढरगड आणि मांढरदेवी हिच्याविषयी इतके काही समज अपसमज पसरवले गेले. ज्यावेळेला यात्रेमध्ये घटना घडली, मृत्यू तांडव झालं, त्याच्या अगोदर जर तुम्ही मांढरगडावरती गेला तर इथं झाडांना खेळ ठोकले जायच्या, बाहुल्या ठोकल्या जायच्या, फोटो ठोकले जायचे. आज देखील अशी काही झाडं आहेत त्याला अशी काळी गठुळी बांधली जातात. हे काय तुम्हाला काळूबाईंना नोटीस पाठवले असं करा म्हणून नाही. आईच्या नावाखाली ज्यांनी दुकानदारी चालू केलेली आहे त्यांनी हे केलेलं आहे. आईचा ह्यात काहीही संबंध नाही आहे. आई भक्तांसाठी खूप चांगली आहे. इथं करणी चालत नाही, कारण ही आदिमाया आहे. सर्व लेकरं तिची आहेत. ती करणीतून कोणाला तरी जाते, त्रास देते, अजिबात होत नाही. हा 100% गैरसमज आहे. आणि आज देखील सांगतो, पोलिसाची भीती कोणाला वाटते? आरोपीला. तसेच काली मातेची भीती कोणाला वाटते? राक्षसांना, अधर्मानं काम करणाऱ्यांना. म्हणून आज छातीठोकपणे सांगतो, जे काळूबाईला घाबरतात हे मनुष्य नाहीत, यांच्या शरीरामध्ये कुठंतरी राक्षस लपलाय आणि तो काळूबाईला घाबरतोय. त्यामुळं काळूबाई ही स्व इच्छेनं संचार रूपानं एखाद्याच्या शरीरामध्ये येते आणि काळूबाईचा संचार येणं हे फार भाग्यवानाची गोष्ट आहे. इथं ती करणीतनं आली. कोणताही मांत्रिक, तांत्रिक, बुवा, बाबा, सिद्ध पुरुष काळूबाईला काबीज करू शकत नाही. साक्षात शिव देखील जमिनीवरती झोपले होते जिचा क्रोध शांत करण्यासाठी. हिला करणीतून पाठवण्याचे कुठल्या लुंग्या सुंग्या भुंग्या तांत्रिकाची अवकात नाही. त्यामुळं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हा माझ्या आईच्या विषयी केलेला सर्वात मोठा गैरसमज आहे. दुसरा विषय, काळूबाई करणीतून पाठीमागे लावली जाते किंवा काळूबाईची करणी केली जाते. 100% चूक, चूक, चूक. कारण करणीमध्ये तामसी शक्ती वापरले जातात. भूत, प्रेत, पिशाच, चेडे गोटे किंवा अजून ज्या काही दुष्ट शक्ती असतील यांना करणीमध्ये वापरलं जातं आणि एखाद्याच्या पाठीमागं लावलं जातं, असं हे शास्त्र सांगतं. काळेश्वरी कोण आहे? काळेश्वरी आदिमाया, महामाया, आदिशक्ती, पार्वती, शिवपत्नी आहे. त्यामुळं ती आपल्या लेकरांच्या पाठीमागं लागते, लेकरांचं वाटोळं करते. 100% चूक, चूक आणि चूक.
हा गैरसमज तर आहेच, परंतु काही हरामखोर प्रवृत्तीच्या लोकांनी स्वतःची दुकानं चालवण्यासाठी काळूबाईला डेंजर करून ठेवलं. खूप डेंजर देवी, मग मी काळूबाईचा भक्त आहे, मग मीही डेंजर आहे, माझ्या वाट्या गेलास तर तुझी वाट लावून टाकेन, मग मी तुला कसंही काही वागवलं तर माझ्याविषयी आवाज उठवायचा नाही, या मानसिकतेमधून हे प्रकार झालेले आहेत. अन्यथा इथं काहीही असं चालत नाही. तुम्ही शास्त्राचा अभ्यास करा. ही साक्षात काली माता आहे. आणि शेवटी काय की डिपार्टमेंटच तसं आहे, त्यामुळे तसं वाटतंय. उलट काळूबाईची ज्याच्यावरती कृपा असेल त्याच्याकडं वाकडं पाहण्याची, त्याचं वाटोळं करण्याची, त्याच्यावरती करणी धरणी करण्याची कोणत्याही लुंग्या सुंग्या भुंग्या बांगडू तांत्रिकाची, मांत्रिकाची, बुवाची, बाबाची, सिद्धपुरुषाची हिंमत नाही होणार, करूच शकत नाही. आईचा पदर जर डोक्यावर असेल, आईची छाया, आईचा आशीर्वाद असेल तर कोणीही तुमचं वाकडं करू शकत नाही. उलट काळेश्वरीचं वारं येणं हे भाग्याची गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला असं कोण म्हणत असेल की ही काळूबाईची करणी आहे, अशा तांत्रिक मांत्रिकाचा बहिष्कार करा. कारण एकतर तो खोटं बोलतोय किंवा त्याला या शास्त्रातलं ज्ञान नाही आहे. आमच्याकडे असं बरंच चालतं, प्रत्येक गादीला गेलं की काळूबाईची करणी आहे, काळूबाईची करणी आहे. अरे काळूबाईला तू ओळखतोस काय? काळूबाईच्या विषयी तुझा अभ्यासच नाही आहे. आज तुम्ही काळूबाईला जाऊन पहा, तिथे तिथल्या संस्थानानं किंवा सरकारनं इतक्या चांगल्या सोयीसुविधा केलेल्या आहेत. आणि काळूबाईच्या डोंगरावरची हवा जर तुमच्या शरीराला लागली, शरीराला त्या हवेनं स्पर्श केला तर कितीतरी दुष्ट शक्तीसुद्धा पळून जातात. तिथं आल्यानंतर किती प्रसन्न वाटतं, आनंदी वाटतं. आणि माझ्या काळूबाईचा जर तुमच्या कृपा झाली आणि आशीर्वाद झाला तर दुनिया एका बाजूला झाली तर तुमचं कोणी वाकडं करू शकत नाही. ही पंचमहाभूत अख्खं ब्रह्मांड तुमच्या विरोधात झालं आणि काळूबाई एकटी तुमच्या पाठीशी असेल तर दुनियात कोणाच्या माईच्या लालची ताकद नाही तुमचं वाकडं करण्याची. म्हणून काळूबाई करणीतून करणी केली जाते, काळूबाईचं वारं करणीतून येतं. हे पूर्णपणे 100% शपथ घेऊन सांगतो, हे पूर्णपणे खोटं आहे, थोतांड आहे, अंधश्रद्धा आहे, गैरसमज आहे. हे असं होऊच शकत नाही. उलट मी आपणा सर्वांना सांगतोय, आपण कधी मांढर देवीला आला नसाल, काळूबाईला आला नसाल तर जीवनात येऊन एकदा तरी काळूबाईचं दर्शन करा. तिचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. ही माझी आई खूप मायाळू आहे, प्रेमळ आहे आणि तिच्याविषयी असा गैरसमज करू नका. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कदाचित यानंतर कधी येईल, परंतु याच्या पुढचं जे व्हिडिओ असेल त्यामध्ये देखील काळूबाईच्या विषयी जे गैरसमज आहे याविषयी मी माहिती टाकणार आहे.
माझी आपणा सर्वांना विनंती आहे, विशेष करून काळूबाईच्या भक्तांना विनंती आहे, तुम्ही जर स्वतःला भक्त म्हणवता आणि काही काही पोस्ट टाकता, हे व्हिडिओ 10 लोकांना पाठवा, थोड्या दिवसात आनंदाची खबर मिळेल. असे व्हिडिओ तुम्ही लिहिताना शेअर करताना तर माझ्या काळूबाईचं हे जे व्हिडिओ आहे लोकांना शेअर करा आणि आईच्या विषयी असणारे समज गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही खरे भक्त आहात असं म्हणेन मी. तसेच आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे डिसेंबर 2024चं, ते आहे रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी. त्याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. या फोनवरती आपण मला तसं कळवू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती, जय काळेश्वरी.